तिच्या लेकीची खूप आठवण येत असती आणि ती तिच्या लेकीकडे जात असती. थोड्या वेळानं तिला जंगल लागलं आणि तेव्हा काय काय झालं? आणि तेव्हा एक टायगर भेटला आणि टायगर म्हणाला, "बरं झाली म्हातारी तू आली, आता मी तुला खाऊन टाकणार." आणि म्हातारी बोलली, "तुला खाऊन काय मिळणार, नुसती हाडच." आणि काय झालं? म्हातारी म्हणली, "मी आता माझ्या लेकीकडे जाती, 4 दिवस राहती, तूप रोटी खाती, जाड जूड होती, मग तू मला खा." आणि टायगर म्हणाला, "ठीक आहे, पण माझी फसवायची लक्षात करू नको." आणि ती पुढे जाऊन तिला एक लांडगा मिळाला. आणि काय झालं? लांडगा म्हणाला, "बरं झाली म्हातारी आता, बरं झाली म्हातारी, आता मी तुला खाऊन टाकणार." तेव्हा काय झालं? म्हातारी म्हणली, "तुला खाऊन काय मिळणार, नुसती हाडच." आणि तेव्हा काय झालं? म्हातारी म्हणली, "मी माझ्या आता लेकीकडे जाती, 4 दिवस राहती, मग तू मला खा." आणि लांडगा म्हणाला, "ठीक आहे, पण माझ्या फसवायचे लक्षात करू नको." तसं म्हणला तो लांडगा. आणि पुढे पुढे जाऊन तिच्या लेकी भेटली तिला आणि लेकीने, तिच्या लेकीने खूप मोठा भोपळा आणून दिला. थोड्या वेळाने तुला जंगल मिळालं. आणि त्या लांडगा म्हणाला, नाही, म्हातारी नाही, लांडगा म्हणाला, "आवाज तर म्हातारीचा आहे, काहीतरी गडबड आहे." तसं म्हणलं तो लांडगा. आणि पुढे पुढे भोपळा निघाला आणि पण त्याच्या मागे निघाला आणि त्या टायगरचा टायगर भेटला. आणि काय झालं, टायगर म्हणाला, म्हातारीचा आवाज आहे, काहीतरी गडबड आहे. आणि थोड्या ना ते फांदावंडी करायला लागले जोरदार आणि तुझ्या घरी पोचली.
ओके.